Rahaupdatenews.
Bharatiya Janata party Jalgaon जिल्हा बैठक काल झाली. या बैठकीस राज्याचे ग्रामविकास मंत्री संकटमोचक नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी प्रदेश महामंत्री विजय चौधरी, उत्तर महाराष्ट्र संघटन मंत्री रवीजी अनासपुरे, माजी खासदार उल्हासदादा पाटील, आमदार राजूमामा भोळे, जिल्हाध्यक्ष अमोल जावळे, सौ उज्ज्वलाताई बेंडाळे, डॉक्टर राधेश्याम चौधरी, अजयदादा भोळे, नंदुभाऊ महाजन, किशोरभाऊ काळकर यांच्यासह जळगाव लोकसभा उमेदवार श्रीमती स्मिताताई वाघ, रावेर लोकसभा उमेदवार श्रीमती खासदार रक्षाताई खडसे यांच्यासह जळगाव जिल्ह्यातील भाजपचे पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा अबकी बार 400 पार हा नारा यशस्वी करण्यासाठी तसेच नामदार गिरीश भाऊ यांच्या नेतृत्वाखाली उत्तर महाराष्ट्रातील सर्वच्या सर्व जागांवर भाजपा महायुतीचे उमेदवार विजयी करण्यासाठी जळगाव जिल्ह्यातील दोन्ही जागा विक्रमी मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन यावेळी आमदार मंगेश रमेश चव्हाण यांनी केले आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.